जागा वाटपावरून शिंदेंचे मंत्री आणि आमदार आक्रमक. काय आहे शिंदेंच्या मंत्र्यांची मागणी, तीच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीत आणखी काही जागांचा तिढा कायम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार जागा वाटपावरून आक्रमक झाले आहेत. शिवसेनेच्या जागा देऊ नका अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या जागांवरून रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत जागा वाटपावरून शिंदेंचे मंत्री आणि आमदार आक्रमक झाल्याची माहिती मिळते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागा सोडू नका अशी मागणी शिंदेंच्या मंत्र्यांनी केली आहे. आपल्या जागा सोडू नका यावर मंत्री आणि उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांसमोर आक्रमक भूमिका घेतली आहे. आपलेच मतदारसंघ कसे जात आहेत, मित्रपक्षांचे मतदारसंघ आपल्याला मिळावेत अशी रोखठोक भूमिका मंत्र्यांनी घेतली आहे. तसंच संजय निरुपमांना पक्षात घेण्यावरून एकमत झालं असून 48 तासात त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. एक मोठा नेता आणि अनेक आमदार संपर्कात असल्याची माहिती बैठकीत चर्चा झाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून आतापर्यंत 10 उमेदवारांची घोषणा झाली आहे. त्यात 3 विद्यमान खासदारांचा पत्ता कट झाला आहे. आणखी 3-4 जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळू शकतात. त्यावरून बैठकीनंतर शिरसाटांनीही भाष्य केलं. भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यानं शिरसाटांनी म्हटलं आहे. नाशिक आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 2 मतदारसंघावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. नाशिकमध्ये विद्यमान खासदार हेमंत गोडसेंचं तिकीट निश्चित झालेलं नाही. इथं ajitpawar गटाच्या भुजबळांना उमेदवारी निश्चित झाल्याची चर्चा आहे. त्यातच मुख्यमंत्री शिंदेंनी गोडसेंना मुंबईत बोलावून घेतलं आहे. भुजबळांच्या उमेदवारीला शिवसेनेत विरोध. मला तिकीट मिळाल्यास भुजबळही माझं काम करतील आणि भुजबळांना तिकीट मिळाल्यास मी मदत करेल असं गोडसे म्हणत असले तरी शिंदेंच्या शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरींनी भुजबळांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. भुजबळांना उमेदवारी मिळाल्यास शिवसैनिक काम करणार नाहीत असा इशारा चौधरींनी दिला आहे. 4 ते 5 जागांचा तिढा अजूनही महायुतीत कायम आहे. त्या जागांवरून शिंदेंनी मंत्री आणि नेत्यांची बैठक घेतली, पण आपल्या जागांवर ठाम राहायचं हीच भूमिका शिंदे गटानं घेतल्यानं तिढा काय आणि कसा सुटेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. जागा वाटपावरून शिंदे मंत्री आणि आमदार आक्रमक झाले असून त्यातही अजून वाद सुरूच आहेत. तरी निवडणुकाच्या तोंडावर हे वाद अजून कधीपर्यंत चालूच राहतात ते आपल्याला पाहणं योग्य ठरणार आहे. अशाच बातम्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.